छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर व परगावातील येणाऱ्या शिवभक्तांसाठी थोरला मंगळवेढा तालीमतर्फे शिवजन्मोत्सव निमित्त पंचवीस हजार पेक्षा अधिक लोकांना शिवभोजन व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक दिग्गज व्यक्तींनी आवर्जून उपस्थिती लावल्याचं दिसून आलंय.
सोलापुरातील शिवजयंती उत्सव पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील, खेड्यापाड्यातील अनेक शिवभक्त मिरवणुकीसाठी येत असतात. शहर व जिल्ह्यातील शिवप्रेमींची जेवणाची गैरसोय होऊ नये, तसेच मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत असते. अनेक मंडळे विविध उपक्रम हाती घेतात. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी अक्कलकोट स्वामी समर्थ देवस्थानचे Janmejay Raje Bhosale, Republican Party of इंडियाचे राजाभाऊ सरवदे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, सोलापूर भारतीय जनता पार्टीचे शहाजी बापू पवार, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे आणि इतर अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित होते. यावेळेस जोपर्यंत स्वासात श्वास आहे तोपर्यंत हे कार्य मी सदैव करत राहीन, अशी ग्वाही थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ अमोल बापू शिंदे यांनी दिली.
हे आज जे शिवभक्त इथं आलेत हे ग्रामीण भागातल्या शेवटच्या टोकापासून आलेत. हॉटेल बंद आहेत शहरामधले आज, आणि त्या मुलांची गैरसोय होते आणि ती सोय लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. पोलीस बांधव जे मोठ्या प्रमाणात बंदोबस्तात असतात त्यांना वारंवार फूड पॅकेट मिळत असतात, पण आमची इच्छा होती की त्यांना बंदोबस्तात असणाऱ्या पोलीस बांधवांना सुद्धा गरम आणि स्वच्छ ताजं संपूर्ण जेवण मिळालं पाहिजे. आणि मी ज्यावेळेस ही कार्यक्रम सुरू केला, सी पी साहेब मला आवर्जून मला तुम्हाला सांगायला आवडेल, मला शिवाजी सावंत सरांनी आवर्जून सांगितलं की अमोल वाटप करायचं नाही, अन्नदान करायचं असेल तर आपले जे शिवभक्त आहेत ते हात पसरून आपल्यापाशी घेतले नाही पाहिजे. त्यांना तू तुझ्या मुलाच्या लग्नात ज्या पद्धतीने जीव घालणार आहेस त्या पद्धतीने तू जीव घातला पाहिजे म्हणल्यानंतर हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आज सहावं वर्ष आहे. मला एवढं मी आज छत्रपतींच्या समोर सांगतो, जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत हा कार्यक्रम थोरला मंगळवेढा तालीम मंडळाकडून असाच अविरत चालू राहणार आहे. आणि या कार्यक्रमाला मला जसं जसं दिवस चाललेत तसं तसं याची संख्या वाढत चालली आहे. मला आनंद वाटतंय की इतक्या मोठ्या प्रमाणात सगळेजण आलेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.